नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे दिवस पाचवा, तारीख आहे 18/10/2025. लॉग इन टाईम आहे 7 वाजून 51 मिनटं. काल झोपायला 2 वाजले म्हणून थोडासा लेट झाला, पण मी ट्राय केला की थोडा लवकर होऊ लॉग इन, पण ठीक आहे, आता काही हरकत नाही. गाडी पुसेसपर्यंत पण टाईम गेला. वॉचमॅनने मस्त गाडी धुतली, तर कावल्याने तिथं वाट लावली, तर ते करता करता थोडासा टाईम निघून गेला. आता ओला आणि उबर दोन्ही पण लॉग इन आहेत. शनिवार आहे, सुट्टीचा दिवस, शनिवार आणि रविवार. तर ट्रिप कशा लागणार आहेत मला पण नाही माहिती. चॅलेंजिंग दिवस असू शकतो. काल तर अनएक्सपेक्टेड होता. कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की व्हिडिओ बघा आणि ह्या व्हिडिओ पण बघा. तर मी चाललो आपल्या अड्ड्यावरती, तिथून आपल्याला हमखास एक ट्रिप लागेलच. पहिली ट्रिप झाली आहे आपली complete. तुर्भेमध्ये ड्रॉप केला. त्यानंतर अजून एक ट्रिप लागली, पण ती कॅन्सल झाली. ओके, मानखुर्दची ट्रिप लागते. ठीक आहे, उचलतो. ट्रिप खूप जास्त, काय बोलतात, खूप जास्त कमी आहेत. सुट्टी पण आहे त्याच्यामध्ये, दिवाळी पण आहे, तर सॅटर्डे संडे आणि येणारे 3-4 दिवस तर असतीलच असे की थोडेसे trips कमी लागू शकतात. बघायचं आपलं टार्गेट complete होतोय का नाही ते. मानखुर्दची ट्रिप ॲक्सेप्ट केली पण ॲक्सेप्ट झाली नाही. बघू चला काय सीन आहे. शेवटची ट्रिपचा फेअर बघा, 16 किलोमीटरचे 308 रुपये दिले. MIDC Turbhe. मित्रांनो, ही वाली ट्रिप बघा, वाशीवरून इथे बांद्रा टर्मिनसला आलो आहे. 22 किलोमीटर 300 रुपये दिलेत. 22 पण, हा चला ठीक आहे, 22 किलोमीटर. तर आपण कॅल्क्युलेट करूया रेट किती दिला आहे. 300 भागिले, अरे 22, या रेटनी आलोय मी या गाडीमध्ये. नव्हती घ्यायला पाहिजे होती ट्रिप, पण आता घेतली तर ठीक आहे. ओलामध्येच ट्राय करूया करायचं, पण मला खूप डाऊटफुल वाटतोय आजचा दिवस, कारण म्हणजे समजत नाही आहे नीट की कसं काम करणार जर ट्रिपच लागणार नाही तर. या कस्टमरची ट्रिप लागली होती, मी त्या साईडला होतो, राईट साईडला. मी फक्त युटर्न मारलं, बोलतेत की तू लवकर नाही आला म्हणून बोलते मी दुसरी कॅब करून निघून गेले. बेसिकली ही डोंबिवलीची होती ट्रिप, चांगला रेट देत होता, पण कुठे ना कुठे मला असं वाटलं की यार फक्त 1 मिनटं वाया म्हणजे वेट नाही करू शकत पब्लिक. दुर्दैव आहे, म्हणजे काय बोलणार काय. मी तिला मेसेज बघा काय टाकलाय.
मला राग आला. मी असं म्हणजे काय बोलतात त्याला, शिव्या वगैरे देऊ शकत नाही. उबर आहे साला, आयडीची वाट लावेल. पण मला वाईट कुठे वाटतं माहिती आहे का? हिची जेव्हा राईड आली ना, तेव्हाच ठाण्याची पण राईड आली ती. मी विचार केला की यार, त्या साईडला चाललोय तर कशाला ॲक्सेप्ट करू, म्हणून मी ॲक्सेप्ट नाही केलं. अशीच क्रॉस केली, कॅन्सल केली. आणि I feel really regret की काय बोलणार. चार्जिंग फॉर वेटिंग टाइम्स. हां भाई, घे, बिंदास घे, हिच्याकडनं चार्ज कर. बघ ना, ती कॅन्सल पण करत नाही. हरामखोर कोण आहे ती. स्वतःच्या पायावरती दगड मारून घेतलाय. मी आता आलोय नरिमन पॉइंटला. प्रीमियरची बुकिंग होती. 15 किलोमीटरचे 420 रुपये देत होता. मी बोललो चल घेऊया. 428 रुपये दिलेत इनफॅक्ट 16 किलोमीटरचे. आता इथून कशा बुकिंग लागणार आहेत काय माहित नाही बाबा, काहीच नाही. हार्निमल सर्कल किती किलोमीटर आहे इथून? तिथून लागतात सहसा, पण तेच आहे ना यार, आज सॅटर्डे आहे तर सगळं लक बाय चान्स आहे मित्रांनो. तुम्ही कितीही काही केलं ना, अरे मला काय बोलू काय मी. अंधेरीची ट्रिप लागत होती, ॲक्सेप्ट केली. अनदर ड्रायव्हर ॲक्सेप्टेड असं आलं. भावानो, अपडेट देतो. नरिमन पॉईंटवरून वरलीची ट्रिप आता मी जस्ट एंड केली आणि आता इथून वरलीमधून अंधेरीची ट्रिप लागली. आता कुठली ट्रिप, कुठला अंधेरी आहे, ईस्ट आहे वेस्ट आहे काय माहिती नाही, पण ह्या एरियातून निघायचं आहे असा मी डोक्यामध्ये विचार ठेवून ही ट्रिप ॲक्सेप्ट केली आहे. आणि कस्टमरचं नाव काय माहिती आहे का? निकिता. निकिता नाव आहे कस्टमरचा. ओला, सॉरी, हा ओलाचा ते एकच प्रॉब्लेम आहे की मध्ये मध्ये कॉल लागत नाही आणि कॉल लागला तर मेसेज जात नाही. तोच आहे, ती भीती वाटते ॲक्च्युअलमध्ये. कारण हे कसं आहे की हे इथे आहेत रोड छोटे, गाडी लावायचे लफडे, त्याच्यामध्ये कॉल कनेक्ट झाला नाही, तुम्ही थोडं तरी 50-100 मीटर मागे पुढे झालात की झालं, मग एवढा मोठा युटर्न, मग ती कस्टमरचं डोकं फिरलं तर मग कॅन्सल पण करतील. कारण त्यांना ऑप्शन आहेत ना बरेच, त्यांना कॅब लगेच फटाफट भेटतील. आपल्यासारख्या माणसांना थोडे ना लगेच हे भेटणार आहेत, trips भेटणार आहेत. तर मुंबईमध्ये हा कन्सेप्ट आहे मी ऑब्झर्व केला आहे स्वतः की भाई, नाहीतर एक काम करा, अर्लीच कॉल करा, कॉल मेसेज जे पण काय आहे ते. अरे बाय the way, me video काय बनवतोय, मी पण तेच केलं पाहिजे, तिला कॉल केलं पाहिजे.
भावानो, ट्रिप झाली complete. ते बघा आता तिकडे समोर कस्टमर आहे, त्याची गाडी, म्हणजे ते कोणतरी आहेत ते सर बीर फलान ढिमकाना. लय टाइम लावला आणि 700 रुपये दाखवून सुद्धा पण 685, त्याच्यामध्ये वेटिंग टाइम पण इन्क्लूड होता. तो पण पैसा आपल्याला काय भेटला नाही. मला कन्सेप्ट काय समजला नाही भाई उबरचा की नक्की काय सीन आहे. आता गाडीमध्ये CNG 3 काटे आहेत, बरोबर, आणि गाडी 137 किलोमीटर चालली आहे. काय करू, क्या किया जाए? सगळ्यात पहिले गो ऑनलाईन जातो. ॲक्सेप्टन्स रेट थोडासा वाढला आपला, चांगली गोष्ट आहे. पण या कस्टमरने खूप वेट करायला लावलं. आईच्या गावात माती बघा काचेवर किती आहे. जुहूची ट्रिप लागते, अजिबात नाही. भावानो, टोटल गाडी चालली आहे 149.1 किलोमीटर्स, 7.39 मिनटं, म्हणजे 8 तासामध्ये आपली गाडी 150 किलोमीटर चालली. तर शेवटची ट्रिप जी आहे ती नेरूळमध्ये ड्रॉप केल्यानंतर मी काय केलं की सगळ्यात पहिले 10-15 मिनटं थांबलो तिथे ब्रिजच्या इथे, नाही ट्रिप लागली. आतमध्ये एंटर केलं, तिथे थांबलो, नाही ट्रिप भेटली. बेलापूरमध्ये थांबलो, बेलापूरमध्ये पण ट्रिप नाही भेटली. आता बेलापूर, खारघर, त्यानंतर मग आपला एरिया. मी विचार केला की यार काय करायला पाहिजे, घरी जातो. घरी गेलो, जेवलो वगैरे, CNG वगैरे भरला आणि काम करायची इच्छाच झाली नाही. मी खोटं नाही बोलणार, सिम्पल, काम करायची इच्छाच झाली नाही. ऑलमोस्ट मी 7 वाजता काहीतरी घरी होतो, 7, 7, 7:30च्या आसपास घरी होतो. मी लॉग इन करू शकलो असतो, पण मी लॉग इन केला नाही, कारण मला अक्षरशः कंटाळा आला होता. आणि खरं सांगतो, कमी झोप आणि जास्त वेळ तुम्ही गाडी चालवता तर तेव्हा काय होतं माहिती आहे, अंग दुखतो. असं कधी कधी होतो की पैसे नको पण आराम पाहिजे. सेम कन्सेप्ट तसाच झाला. जसा घरी आलो, जेवलो, जो ताणून आडवा पडलो, डायरेक्ट दुसऱ्या दिवशी उठून आता व्हिडिओ एडिट करतोय. मी विचार केला होता की नको एडिट करायला, डायरेक्ट करू, लॉग इन करू. पण तेच आहे ना, ज्या दिवशी मी व्हिडिओ बनवतोय तो नेक्स्ट डे आहे आणि तेव्हा पण रविवार आहे, trips तशा पण लागत नाही आहेत. चेक केला मी, तर मी विचार केला की ठीक आहे, काय करू शकतो, काहीच नाही. तर आता अर्निंग किती झाली आहे त्याच्यावर डिस्कस करूया. तर टोटल जो काम आहे तो 2400 रुपयाचा झालेला आहे. गाडी आपली चालली आहे 147 किलोमीटर. त्याच्यामध्ये CNGचा खर्च वगैरे पकडला, ऑलमोस्ट 1000 रुपयाचा CNG जरी पकडला तरी 1400 रुपये राहिले. पण आपला जो टार्गेट होता 3333 रुपयाचा तो नाही झाला, कारण त्याला न करण्याचं कारण पण मीच आहे. जर मी आळसपणा केला नसता तर मे बी झाला पण असता, पण मी नाही केला. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. बघा, जे पण आहे क्लिअर कट आहे. आणि क्लिअर कट सांगणंच बरं असतं, खोटा बोलून काय होणार आहे, है ना? तर एवढंच आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.